हे भरतांचं आख्यान भागवतामध्ये फार छान आलेलं आहे बरं का. एक दिवस भरतराजा प्रजा इथं दक्ष राजा, आमच्या छत्रपती शिवाजी महाराजांसारखा तो भरत राजा एक दिवस आरशापुढे उभा राहिला. आरशापुढे उभा राहिला, त्यानं कानापाशी एक पांढरा केस झालेला पाहिला. आता तो पांढरा केस कानापाशी पांढरा झालेला पाहिला आणि तो मनामध्ये म्हणू लागला, अरे बापरे, आश्रमांप्रमाणे आपले 50 संपले. 4 आश्रम आहेत. पहिला ब्रह्मचर्य, दुसरा गृहस्थाश्रम, तिसरा वानप्रस्थाश्रम आणि चौथा संन्यास. असं आपल्या 100 वर्षाचे 4 आश्रम केलेले आहेत. 25 वर्षापर्यंत ब्रह्मचर्य पाळायचं, वेदविद्या अभ्यास वगैरे सगळं करायचं. 50 पर्यंत गृहस्थाश्रम, लग्न वगैरे प्रपंच, बायका पोरं, गाडगं मडकं लेकरं बाळं बायका पोरं सगळं करायचं. 50च्या पुढून 75 पर्यंत वनामध्ये जायचं, वानप्रस्थाश्रम. आणि 75च्या पुढून 100 पर्यंत जागलाच वाचलाच तर संन्यास आश्रम. अशा प्रकारे 4 आश्रम सांगितलेले आहेत, त्यातले 50 संपले आपले आणि आता 51 चालू झालं. आकडे सांगतात आपल्याला 51 52 वन वनगमन, 51 वनगमन, 52 गमन. आकडे सांगतात वनात जा, पण आपलं पार तिरडीला बांधूस तवर कमराच्या चाव्या काय देत नाही पोराच्या ताब्यात, नाही का? आणि बोलता बोलता म्हणतो पठ्ठे म्हणून घरातलं सगळं व्यवस्थित चालले, मी म्हणून चांगलं चाललंय, नाही तर यांचं काय खरं. हे सांगू का, गड्याचं पॅटर्न वाक्य, माझ्या मागं हे नीट प्रपंच करणार नाही. आणि बाई माणसाचं पॅटर्न वाक्य कोणतं, मी होते म्हणून टिकले नाही तर दुसरी राहिली. हे अंडरलाईन दिस सेंटेन्स. जीवाच्या ठिकाणी अहंकार असतो आणि तो अहंकारामध्ये जीव काय करतो, माझ्यामुळं चाललं, मी केलं, माझ्यामुळं झालं असं म्हणत राहतो. हा गर्व जीवाच्या ठिकाणी असतो. हा गर्व नसावा, गर्वरहित जीवन असावं. 50 नंतर 51 चालू झालं की मनुष्यानं वनामध्ये गेलं पाहिजे, अशा प्रकारचा सिद्धांत आहे. म्हणून राजानं सर्व संघ परित्याग केला, सर्व संघ परित्याग केला. आणि तो सर्व संघ परित्याग करून राजा एका नदीच्या किनारी सुंदर अशा प्रकारची कुटिया तयार केलेली, ग्रंथ वाचन करायचं, नामस्मरण करायचं, संत संगती करायची. काळ सारावा चिंतने, एकांतवासी गंगास्नाने, देवाच्या पूजने, प्रदक्षिणा तुळशीच्या. महाराज तुम्ही काय हसू नका, आज काय प्रमाण होणार नाही.
प्रमाणात कथा आणि कथेत प्रमाण असं आज होणार आहे. गोपाल कृष्ण भगवान की
जय.
भगवंताच्या चिंतनामध्ये आता काळ सार्थकी लागला पाहिजे, म्हणून अखंड भगवंताचं चिंतन, नामस्मरण, त्रिकाल संध्या, सकाळ दुपार संध्याकाळ त्रिकाल संध्या. गंगेमध्ये अर्घोदक द्यायचा राजा, आणि ती त्रिकाल संध्या राजाची चालू आहे. एक दिवस काय झालं, एक हरणी गरोदर अशा प्रकारची, तिच्या मागं वाघ लागलेला आहे आणि ती पळत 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 ती हरणी राजा जिथं अर्घोदक देतोय ना, गंगेमध्ये जिथं तर्पण करतोय, संध्या करतोय, तिथे ती हरणी आली. त्या नदीवरून, त्या सरोवरावरून त्या हरणीने उडी मारली. जशी उडी मारली तिची प्रसूतीची वेळ जवळ आली होती, म्हणजे ती बाळंत होणार होती. आणि त्या उडी मारता क्षणी त्या घाबरलेल्या अवस्थेमध्ये तिचं ते पाडस पाण्यामध्ये पडलं. हरणी पोहत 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 पुढे निघून गेली आणि ते पाडस पाण्यात पडलेलं पाहिलं कोणी? भरत राजानं पाहिलं. आणि ते पाडस पाण्यामध्ये पडलेलं पाहिलं. राजा त्या पाडसापर्यंत गेला आणि त्या पाडसाला घेऊन आपल्या कुटियामध्ये आला. त्या दिवशीची संध्या केलीच नाही त्यानं. आणि हरिण हरिण करू लागला, कुरवाळू लागला, हरिण हरिण करू लागला, कुरवाळू लागला आणि विचार करू लागला. कोणाचा? हरणाचा. हरणाचा विचार करू लागला आणि हरी म्हणायचं सोडून दिलं. म्हणून पुढं शब्द आहे न, हरी न, हरी न म्हणण्याची सवय लागली त्याला. हरी न, हरी न, नाही हरी, नाही हरी. आणि झालं काय, ग्रंथ वाचायला जर घेतलं त्यानं तर तो ग्रंथात सुद्धा हरणाचं काय आलं तरच वाचायचा, अन्य काही वाचत नव्हता. आणि कर्मधर्म संयोगानं हरिण हरिण करून मेला. परिणाम काय झाला? जड भरत राजा हरणी गर्भा गेला आणि घाला तो घातला वासनेने. तो पुन्हा हरणाच्या जन्माला गेला. ही अंतकाळाची वासना आहे ना, ती फार वाईट आहे महाराज. मरणी जया जे आठवे तो तेच गतीत पावे, म्हणून तो मज स्मरावे धनंजया. भगवान अर्जुनाला सांगतात, अंतकालेच मामेव स्मरण मुक्त्वा कलेवरम य प्रयाती समद्भाव याती नाश्यत्र संशय. अंतकाळाच्या वेळेला जी इच्छा असेल ना तशी गती मनुष्याला प्राप्त होते. आणि म्हणून ती गती जर चांगली प्राप्त करून घ्यायची असेल, अंतकाळी देवाचं चिंतन व्हावं. भरत राजाच्या ठिकाणी हरी न हरणाचं चिंतन झालं आणि पुढचा जन्म हरणाचा मिळाला. तो हरणाचा जन्म संपला आणि पुन्हा एका ब्राह्मण कुळामध्ये जन्म झाला, तो म्हणजे मूढमतीचा, जड बुद्धीचा, म्हणून तो पुढे जड भरत.